हाय गाईज, मी Avanti Padwal. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे अंगारकी चतुर्दशी. अंगारकी चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज माझा उपवास आहे. आता संध्याकाळसाठी मी देवाला नैवेद्यासाठी देवाचा आवडता पदार्थ म्हणजेच तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहे. तर ही रेसिपी मी आता तुम्हाला दाखवणार आहे उकडीच्या मोदकांची आणि देवासाठी नैवेद्य पण होईल म्हणून मी आज म्हणजे ह्याचा ब्लॉग पण शूट करते, कारण की तुम्हालाही पाहायला भेटेल आणि तुम्हीही ट्राय करू शकता. आज नाही करू शकले तर पुढच्या चतुर्थीला करा किंवा कधीही करा. चला तर मग पाहूयात कसे बनवते मी उकडीचे मोदक. फुटतोय का नाही? फुटला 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 नारळ आपला फुटलेला आहे. फायनली फायनली नारळ फुटलेला आहे. दाखव मला. पाहू शकता आपण नारळ फोडून घेतलेला आहे. आता मी ह्याचे काप करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी नारळ फोडून घेतलेला आहे, नारळाचं खोबरं काढून घेतलेलं आहे आपण अशा पद्धतीने. आता मी हे ह्यानी किसणीने खवत नाहीये, तर मी याचे पातळ पातळ काप करून घेणार आहे. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी याचं सारण बनवतीये, पाहू शकता. आणि खूप इझी पद्धत आहे, तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडेल. पाहू शकता असे जसे आपण वाटणाला खोबऱ्याचे काप करतो तसे मी छोटे छोटे याचे छान पातळ पातळ असे काप करून घेतेय. असे काप आपण पूर्ण खोबऱ्याचे करून घेणार आहोत. हे पहा, मी आता पूर्ण सगळ्या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. हा मी खोबऱ्याच्या प्रमाणामध्ये जितकं मला गोड पाहिजे त्यासाठी गूळ घेतलेला आहे. इथं मी काही बदामाचे काप घेतलेले आहेत. आता हे आपण खोबरं जे आहे काप करून घेतलेलं हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत सरळ. पाहू शकता तुम्ही, थोडं थोडं करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला सरळ मिक्सरला फिरवून घेणार आहे. पाहू शकता असं पूर्ण मिक्सरमध्ये छान किसणीने खोवलेल्या खोबऱ्यासारखं खोबरं पूर्ण छान बारीक झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जे मोठे मोठे काप आहेत ते मी साईडला काढून घेत आहे आणि बाकीचं खोबरं आपण पॅनमध्ये टाकून घेणार आहोत. अशाच पद्धतीने जेवढं पण आपलं खोबरं आहे ते पूर्ण मी असं पूर्णपणे बारीक करून घेणार आहे हे सगळं. आता आपण गॅस चालू करून पाहू शकता तुम्ही, मी सगळं खोबरं मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. ते मी कढईमध्ये घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 2-3 चमचे तूप टाकायचं आहे.
खोबरं भाजण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये 2-3 चमचे तूप टाकून घ्या आणि याला थोडं परतवून घ्या तुपावरती. गॅस फास्ट केलेला आहे मी. आता लगेचच आपण यामध्ये तूप टाकल्यानंतर लगेचच आपण यामध्ये जो आपण गूळ घेतलेला आहे, जो खोबऱ्या एक पूर्ण एक नारळ आहे तर एका नारळासाठी मी पाव किलो इतका गूळ घेतलेला आहे. पाव किलो गूळ आहे हा, बारीक चिरून घेतलेला आहे, पाहू शकता. तो मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि तसंच हे बदामाचे काप पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ शकतो. आता हे आपल्याला पूर्णपणे 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास पण लागू शकतो. छान गूळ आणि खोबरं एकत्र करून आपल्याला पूर्ण असं शिजवून घ्यायचंय छान. पाहू शकता गूळ चांगला पूर्ण मिक्स करायचा आहे ह्यामध्ये. हे मिक्स करून तुम्ही 15 ते 20 मिनिटं आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. आता असं हलवत राहायचंय मधून मधून आणि लक्षच ठेवायचंय, सारण खाली लागलं नाही पाहिजे. हे आपण बनवतोय आपल्या मोदकासाठीचं सारण, ज्याच्यासाठी आपण साहित्य वापरलेलं आहे. ओला नारळाचं खोबरं, एक नारळ घेतलेला होता मी, त्याच्यासाठी आपण पाव किलो गूळ घेतलेला आहे. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये टाकू शकता, बदाम, काजू जे पण तुम्हाला काय आवडत असेल तुम्ही छोटे छोटे काप करून ॲड करू शकता, ऑप्शनल आहे. त्यानंतर 2-3 चमचे आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तर आता हे मी पूर्ण मिक्स करून घेते. आता ह्याला आपल्याला वेळ लागणार आहे, हे कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तुम्हाला छान शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवून घेताना मध्ये मध्ये थोडंसं लक्ष ठेवायचंय. हे बघा, तर अशा पद्धतीने हे सारण ऑलमोस्ट तयार आहे, पाहू शकता तुम्ही. इथे ह्याला छान कलर आलेला आहे. आता इथे मी खलबत्त्यामध्ये काही वेलच्या कुटून त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे. हे आपल्या मोदकांची टेस्ट अजून छान वाढवतं, त्यामुळे थोडीशी वेलची आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे.
आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली ही वेलची पूड ह्या सारणामध्ये मिक्स करत आहोत आणि अशा पद्धतीने आपलं सारण तयार आहे. आता आपण सारण बनवून झाल्यानंतर पुढच्या प्रोसेसकडे जाणार आहोत. यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला तांदळाची उकड कशी तयार करून घ्यायची आहे. पाहूया आता उकड कशी बनवायची आहे. एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, 1 चमचा आपण याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. ह्या पाण्याला आपण छान उकळी येऊ देणार आहोत. आणि इथे मी तांदळाचं पीठ हे चांगलं छान चाळून घेतलेलं आहे, पाहू शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर हे तांदळाचं पीठ थोडं थोडं करून आपण फटाफट ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, मी गॅस बारीक करून घेते आणि यामध्ये आपण हे चाळून घेतलेलं पीठ थोडं थोडं करून टाकून घेणार आहोत. हे आपल्याला फटाफट त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत आणि त्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हलवून घेतल्यानंतर राहिलेलं पीठ पण मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि असं आपल्याला पूर्ण छान घट्ट होईपर्यंत आपण त्याला थोडं वाफवून घेणार आहोत. तर इथे आपली ही उकड आता तयार आहे. ही आता आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि छान मळून गोळा करून घेणार आहोत. पाहू शकता ही उकड मी चांगली मळून घेतली होती. मळून घेऊन आता थोडीसे बाकी राहिलेले आहेत, बाकीचे सगळे मी मोदक आता बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता तुमच्या समोर एक मोदक बनवत आहे. पाहू शकता छान अशी मऊ होईपर्यंत छान ती उकड मळून घेतल्यानंतर आपण हाताला थोडंसं तूप लावून हातावरती अशी एक छान छोटीशी दामटी करून घ्यायची आहे. करून घेतल्यानंतर तुम्ही असं बनवू शकता. हे घ्या, हाताच्या मध्यभागावरती घ्यायचंय, सारण त्याच्यामध्ये आपल्याला भरायचंय. सारण भरल्यानंतर असं आपण त्याला सगळ्या बाजूनी एकसारखं जवळ घेणार आहोत. एकसारखं असं छान जवळ घेऊन आपण असं त्याला हे काढणार आहोत. त्यानंतर पाहू शकता मी याला हातानेच कळ्या पाडणार आहे. हे पहा, तर अशा पद्धतीने आपण मोदक बनवून घेणार आहोत. माझे काही बनवून झालेले आहेत, थोडेसे काही बाकी आहेत. तुम्ही असं थोडंसं हाताने थोडंसं प्रेस करून पण तुम्हाला हव्या तशा कळ्या ह्याला थोड्याशा पाडून घेऊ शकता. हे पहा, तर ऑलमोस्ट माझे आता बनवून झालेले आहेत. एक मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे.
पाहू शकता, एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, अर्ध्याला थोडंसं कमी पातेल्यामध्ये पाणी आहे. ही मी चाळणी घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण आळूवडी वगैरे पण उकडतो, ती ही चाळणी आहे, ती मी याच्यावरती ठेवणार आहे. यावरती तुम्ही थोडंसं तूप वगैरे किंवा तेल वगैरे तुम्हाला जे असेल ते तुम्ही चाळणीवरती थोडंसं असं लावून घेऊ शकता, जेणेकरून मोदक खाली चिकटले नाही पाहिजे. त्यासाठी आपण थोडंसं इथे तूप लावून घेतोय आणि हे जे मोदक बनवलेले आहेत ते आपण एक एक करून ह्या चाळणीमध्ये इथे ठेवून घेणार आहोत. बंद कर. तर आता इथे चाळणीमध्ये मी सगळे मोदक ठेवून घेतलेले आहेत. आता 15 ते 20 मिनिटं मी याला छान वाफवून घेणार आहे झाकण ठेवून. पाहू शकता तुम्ही, ह्याला मी झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. 15 ते 20 मिनिटांनी आपण डायरेक्ट खोलणार आहोत. पाहू शकता, तर अशा पद्धतीने आपले मोदक हे वाफाळून तयार झालेले आहेत. उकड घेतलेली आहे मी त्याला. आता थोडंसं थंड होऊ देणार आहे, नंतर आपण मग प्लेटमध्ये काढणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मोरया.
तर अशा पद्धतीने आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.